नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. हा इंट्रो थोडा मोठा आहे कारण मी लिगल गोष्टी आधीच सांगून ठेवतो, कारण लिगल गोष्टी सांगितल्या की आता जे ॲडव्होकेट महोदय माझ्याशी गोष्टी सांगणार आहेत त्या खूपच मला इंटरेस्टिंग वाटल्या. पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीनं खरेदी केलेल्या जागेवरती मी जिथे आता बसलो तिथे महाराष्ट्रातला देशी गायींचा सर्वात मोठा प्रकल्प आहे. 70 कोटी रुपये त्यासाठी मंजूर झाले. 2007पासून तिथं काम सुरू होतं. त्याची त्यांची 4 वेगवेगळ्या सर्वे नंबरची जागा आहे. मला निकेतननी सांगितलं की त्या जागेला तुम्ही मध्यवर्ती म्हणू नका, कारण शिवाजीनगर बस स्थानकापासून जवळ आहे. पण इथे दर साधारण जसं मी मुंडव्यात सांगितलं होतं की 8 ते 10 हजार रुपये पर स्क्वेअर फीट रेसिडेन्शियल आणि कमर्शियलचा दर हा 20,000 रुपये पर स्क्वेअर फीटपासून काही असू शकतो पुण्यात. तसंच आहे शिवाजीनगर बस स्थानकाच्या जवळ. तर ह्या जागेवरती भारतातल्या गायीच्या ज्या गवळाऊ अशा दूध देणाऱ्या 5 जाती आहेत आणि महाराष्ट्रातल्या 7 आहेत. ब्रिटिशांनी इथे 1887 साली एक डेअरी सुरू केली होती देशी गायीच्या संवर्धनासाठी. तेव्हा ब्रिटिशांच्या काळात 5,000 गायी होत्या आणि बॉम्बे प्रांतात इथून दूध जात होतं. आता त्याच जागेवरती हा डल्ला मारण्याचा प्रयत्न सुरू आहे, जो Ajit Pawar आंनी सांगितलं की आम्ही परत करतोय जमीन म्हणून. तर ब्रिटिशांच्या काळामध्ये ज्या गायी होत्या त्याचाच पुढं आपण असं ठरवलं की नाही, आता आपण पण तसं करूया. आणि मग इथे भारतभरातल्या सगळ्या गायी आल्या. एक छान असं तिथे गायींचं संवर्धनाचं मंदिर आहे. होमिओपॅथी आणि आयुर्वेदिकच्या माध्यमातून गायीवरती इथे उपचार पण केले जातात. इथे भारतातली सगळ्यात छोटी गाय आहे, 4-4.5 लाख रुपये त्याची किंमत आहे. कमीत कमी 8 लाख 8 लिटर ते जास्तीत जास्त 16-17 लिटर गाई देणाऱ्या, दूध देणाऱ्या गायी इथे आहेत. आपल्याला माहिती आहे सत्ताधारी घटकातला एक पक्ष हा कायम गायीबद्दल खूप चांगलं बोलत असतो, चांगली गोष्ट आहे. तर तशाच गायी इथं आणल्या त्यांनी, त्याचं संवर्धन करायचा प्रयत्न सुरू झाला. त्यातली जी एक जागा ज्याचा चारा तिथे ठेवला जात होता तो सर्वे क्रमांक 62 आहे. त्या सर्वे क्रमांक 62 मधली 13 एक एकर जमीन आता ती अमेडिया कंपनीला ह्या व्यवहारातनं दिली गेली. आणि मग एकूण जी 13 एकर होती ती कृषी महाविद्यालयाची शासकीय नोंद असलेली, ज्याच्यावर सातबाऱ्यावरती नोंद होती. गैरव्यवहार असा झाला की 2010मध्ये बनावट नकाशा तयार करण्यात आला, महाविद्यालयाचं नावच त्या जमिनीतनं वगळण्यात आलं. प्रॉपर्टी कार्डवरती विजन प्रॉपर्टीज आणि विध्वंस फॅमिली यांचं नाव आलं. आणि मग 2018पासून कृषी महाविद्यालयाचं एक अपील आहे जे महसूल विभागात प्रलंबित आहे. तत्कालीन महसूल मंत्री श्री चंद्रकांत पाटील यांनी 2019मध्ये थर्ड पार्टी इंटरेस्ट आणि अभिलेख बदल यावरती स्थगिती आदेश दिला. आणि मग बरंच काय काय त्याच्यामध्ये घडलं. आता मला लिगल बोलायचंच नाही, पण वकील साहेब माझ्यासोबत संदर्भात जे बोलतील ते त्यांच्या लिगल पॉईंट ऑफ व्ह्यूनीच बोलतील. तुम्ही असं म्हणालात की हायकोर्टाचीच एक ऑर्डर आली की चौकशीच करू नका, हे काय घडलं?
2015 साली आमच्या सातबाऱ्यातलं नाव बेकायदेशीररित्या वगळून ती प्रॉपर्टी खाजगी आहे असा सातबारा तयार करण्यात आला.
हां.
त्याचवेळी प्रॉपर्टी कार्ड रजिस्टर अस्तित्वात होतं. प्रॉपर्टी कार्ड रजिस्टरमध्ये लेसी म्हणून आमचं नाव होतं. तर प्रॉपर्टी कार्ड रजिस्टर न वापरता जो सातबाऱ्यातून आमचं नाव वगळलं गेलं तो सातबारा वापरून खरेदी खत रजिस्टर झालं आणि त्याचा अंमल सातबारामध्ये देण्यात आला. ती गोष्ट आम्हाला 2011ला लक्षात आली. 2013ला आम्ही प्रांतसाहेबांकडे अपील करून ते आमचं नाव पुन्हा आणलं आणि 2015ला आम्ही त्या बाबतीत गुन्हा दाखल केला. तर 2015ला जो गुन्हा दाखल केला त्यावेळी तत्कालीन जो गुन्हा दाखल केला त्यावेळी तत्कालीन कृषीमंत्री महोदय एकनाथजी खडसे होते. त्यांचं कायद्याच्या तरतुदीप्रमाणे ते आमचे व्हाईस चान्सलर आहेत. तर त्यांनी आम्हाला आदेश दिला होता की हा जो प्रकरण गंभीर आहे, तुम्ही गुन्हा दाखल करा. तर आम्ही त्याबद्दल गुन्हा 2015ला दाखल केला. त्याविरुद्ध क्वाशिंगसाठी पिटिशन हेमंत गवंडे ह्या एका आरोपीने केली. एकूण त्यात 10 आरोपी होते. त्या एका आरोपीचं जे पिटिशन आहे ते पिटिशन हायकोर्टात हिअरिंगला गेल्यानंतर अचानक आरोपीच्याकडून एक स्टेशन डायरीची एंट्री दाखवली गेली की ह्याच्यात हे महसूल मंत्र्यांनी आदेश दिला आणि मग त्या तत्कालीन खंडपीठ जे होतं ज्याच्यामध्ये अभयसाहेब ओका होते त्यांचं असं मत पडलं की मिनिस्टरनी पॉवर एक्सीड केली आहे. तर त्यावेळी त्यांनी मग ती मिनिस्टरनी पॉवर एक्सीड केली म्हणून प्रथमदर्शनी केस आहे म्हणून स्टे दिला.
ओके.
स्टे दिल्यानंतर तिथे थोडंसं प्रकरण वाढलं आणि त्याच्यात मग ते पलीकडचे वकील म्हणले की हे पॉलिटिकल मॅटर आहे, ह्याचं इन्व्हेस्टिगेशन थांबवा. तर 2015पासून 17पासून त्याचं इन्व्हेस्टिगेशनच करू नये अशी ऑर्डर झाली.
ओके.
आणि आज तगायत एका आरोपींनी फक्त केलेल्या पिटिशनमध्ये बाकीचे 10 आरोपींच्या विरुद्ध कुठलीही ऑर्डर नसताना त्या ऑर्डरमुळे कुठलंही त्याचं इन्व्हेस्टिगेशन झालेलं नाही.
म्हणजेच पुरावे गायब झाले मध्ये.
पुरावे आता असण्याची शक्यता फार दुर्मिळ आहे.
कारण तो पुरावा काय होता की तुमचं नाव विद्यापीठाचं हे कुणी फोर्जरी करून वगळलं, त्यासाठी कुठल्या शासकीय यंत्रणांनी मदत केली आणि हे कसं शक्य झालं, हेच पुरावे असतात.
नाही, त्याच्यामध्ये पुरावे असे आहेत त्याच्यात की पहिलं तर पब्लिक डोमेनमध्ये जे इंडेक्स 2चे डॉक्युमेंट असतात ते आपल्याला मिळतात, खरेदी खतं मिळतात. इंडेक्स 4चे डॉक्युमेंट्स असतात ते पॉवर ऑफ अटर्नीज. तर हे व्यवहार पॉवर ऑफ अटर्नीवर होतात. तर ते इंडेक्स 4चे डॉक्युमेंट असतात ते आपल्याला इंटरनेटवर पब्लिक सर्चमध्ये सिग्नेटरी सोडून कोणाला मिळत नाही. हा एक भाग झाला. दुसरा, त्या पॉवर ऑफ अटर्नीमध्ये कुठेही हे लोक आर्थिक जो व्यवहार ठरला आहे त्याचा मेन्शन करत नाही. आणि ते हां, जे इंडेक्स 2मध्ये असतं, कारण खरेदी खताचं डेफिनेशन अशी आहे, is a transfer of property for price.
जे की इंडेक्स 2 मध्ये असतं.
आणि हे स्टॅम्प ड्युटी बुडवण्यासाठी नोटराईज व्यवहार करतात आर्थिक, ते नोटराईज डॉक्युमेंट जे असतात तो बेसिक गुन्ह्याचा पुरावा आहे.
ओके.
कारण हे ह्याला लीगल भाषेमध्ये चॅम्पर्डी म्हणतात. Champerty is a English word की प्रॉफिटेरिंग फ्रॉम लिटिगेशन.
ओके. मी आता जळगावमध्ये एकनाथ खडसेंची प्रेस कॉन्फरन्स बघितली, त्यात पुण्यात खूप प्रसिद्ध असलेल्या एका व्यक्तीचं त्यांनी नाव घेतलं, ते दिनेश वाघमारे होते, ते सिटी इंजिनियर आहेत. त्यांच्या विरोधामध्ये पण एक FIR file झाली होती.
2015 साली ते सुद्धा ह्याच्यामध्ये आरोपी होते. त्याला कारण असं होतं की 6 एप्रिलला हे 2010चे खरेदी खत आहे, 2013मध्ये 6 एप्रिलला आमचं नाव पुन्हा सातबारात लागलं आणि कॉर्पोरेशनमध्ये त्याच्या एक दिवस आधीचा ब्लँक भरलेला TDRचा फॉर्म भरला गेला आणि 4 वर्ष ते प्रकरण 400 कोटी रुपयाचा TDR द्यायचा प्रयत्न झाला.
ओके. ह्याच जागेवर 400 कोटीचा
ह्या जागेवर 400 कोटीचा TDR.
Okay.
आणि मग त्याच्यात ती ॲक्शन घेतली गेली नाही म्हणून हायकोर्टामध्ये एक रिट पिटिशन दाखल झालं. त्या रिट पिटिशनमध्ये आम्ही इंटरव्हीन केलं, हायकोर्टाने आम्हाला अलाउड केलं आणि मग शेवटी आम्ही त्याला 400 पानाचा रिप्लाय दिला. तेव्हा हे प्रकरण असं आहे हे कळलं आणि मग त्यांनी ते शेवटी ते विड्रॉ केलं.
ओके. पण दिनेश वाघमारेंचं नाव कसं निघालं?
क्रिमिनलमध्ये असं आहे की पोलिसांनी क्लोजर रिपोर्ट दिला, त्याच्यामध्ये त्यांनी जी क्वॉशिंगची पिटिशन दिली होती की त्यांच्याविरुद्ध पुरावे आढळत नाहीत म्हणून.
आढळत नाही. पण मधल्या काळामध्ये दिनेश वाघमारेंनी एका आयोच्या विरोधामध्ये ॲट्रॉसिटीची केस केली.
त्यांनी आणि त्यांचे सिनियर त्यांनी आणि त्यांचे तत्कालीन सिनियर रामानंद साहेब होते DCP, त्या दोघांनी राजेश पुराणिक नावाचे आयो होते, त्यांच्याबद्दल ॲट्रॉसिटीची केस केली होती.
प्रशांत वाघमारे केली होती ना. किती इंटरेस्टिंग आहे बघा, सिटी इंजिनियरच्या विरोधामध्ये केस दाखल झाली आहे ह्या आपल्या ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटच्या जागेसंदर्भामध्ये. ते ठीक आहे, त्यांचं नाव नंतर सी समरी वगैरे झालं असेल, ते फाईल होऊन कसं विड्रॉ झालं वगैरे, तो अजून चर्चेचा भाग. पण त्याच व्यक्तींनी जे IO आहेत आणि त्यांचे सुपिरियर दोघांच्या विरोधात, And what was the reason?
दोघांच्या विरोधात. त्यांचं काही इंटरनल हे होतं, there was some internal politics.
Okay.
कारण राजेश पुराणिकांनी मी उपस्थित असताना तत्कालीन TDRचे जे काही पूर्णपणे 6 कर्मचारी होते त्या सगळ्यांना पोलीस ह्याला बोलून घेतलं होतं, पोलीस कमिशनरचा. त्या 6 कर्मचारी आणि मी होतो, पण मला कोणी आज चौकशीसाठी कधीच बोलवलं नाही.
फाईन.
आणि त्यांचं काय तिथे झालं त्याच्यानंतर ती दाखल केलं गेलं. कारण त्याला आणखीन एक कारण आहे. ही हायकोर्टामध्ये ज्यावेळी क्वाशिंगची पिटिशन चालली होती त्यावेळी तक्रारदारांना पार्टी केलं नव्हतं, म्हणजे ॲग्रिकल्चर कॉलेजचे तत्कालीन डीन.
ओके.
तर या राजेश पुराणिक साहेबांनी तिथे हायकोर्टात सरकारी वकिलांना वगळून स्वतः विटनेस बॉक्समध्ये घेऊन हायकोर्टाच्या निदर्शनास आणलं की रिस्पॉन्डंट नंबर 2 म्हणून तक्रारदारांना पार्टी करा, आणि ती हायकोर्टाने ती ऑर्डर केली.
ॲक्सेप्ट केलं.
तर त्यामुळे तो जो त्यांचा पुढाकार होता तो बहुतेक काही हितसंबंधित लोकांना आवडला नाही.
आलं लक्षात तुमच्या किती कॉम्प्लिकेटेड प्रकरण आहे. पण पुढे आणखीन एक इंटरेस्टिंग गोष्ट रेकॉर्डिंग करण्याच्या आधी बोललो ते म्हणजे शासकीय कर्मचारी जेव्हा जेव्हा तिथे जायचे त्या जागेवरती त्या त्या वेळेला बाउन्सर यायचे.
नाही, तसं नाही आहे. बेसिकली काय झालं, हे असा प्रयत्न होता. पहिलं तर आहे की ह्या जागेवरती 13 एकरपैकी 8 एकरवरती PMPLचं रिझर्वेशन आहे.
हो.
ते 1965 सालापासून आहे.
कशासाठी ते?
ते PMPLचा बसचा स्टँड उभारायचा म्हणून. तर ते त्या PMPLच्या रिझर्वेशनसाठी कोणी ज्यावेळी आमची सातबारात नाव होती ते आमच्या सहीच्या विना मोजणीचा अर्ज भरला गेला. बेसिक नियमाप्रमाणे ज्याचं सातबारामध्ये नाव आहे त्याच्या सहीच्या शिवाय मोजणीचा अर्ज घेता येत नाही. त्याच्यानंतर ती मोजणी प्रत्यक्षात कधीही जागेवर झाली नाही. ती मोजणी अस्तित्वात आणली आणि मग त्या प्रॉपर्टीचे 2 भाग केले. हायवेच्या बाजूचे 8 एकर आहे त्याचा एक पार्ट केला आणि उर्वरित 5 एकरचा एक पार्ट केला. त्याच्यानंतर कोणीतरी लेडी तहसीलदार तिथे बसल्या होत्या, त्यांना एका दिवसात तो ॲप्लिकेशन दिला आणि सातबाराची विभागणी करायची ऑर्डर घेतली एक पानाची.
ते कोणी अर्ज दिला तो?
तो हेमंत गवंडे आणि PMPL.
ओके.
आता त्यांनी अर्ज दिला आणि ते वहिवाट करताना 2 सातबारे जे व्हायला पाहिजे त्याचे आम्हाला काही नोटीस नाही. आणि 2 सातबारामध्ये ॲक्च्युली जैसे ती परिस्थिती ठेवायला पाहिजे, म्हणजे दोन्हीकडे आमचं सरकारचं नाव दोन्हीकडे पाहिजे, ते 8 एकरमधून सरकारचं नाव गायब केलं.
नाव असणं आवश्यक. जे रिझर्वेशन होतं त्याच्यावर.
हां, ते गायब करायची ऑर्डर कधीही नव्हती किंवा ते हे टाकायची ऑर्डर कधी नाही, कारण आमचं नाव 1930 साली 600 नंबर फेरफारने लागलं आहे.
बरोबर.
तो जो फेरफार आहे तो फेरफार ह्यांनी चॅलेंज केला आणि आम्ही त्यांना कलेक्टर पण हरवलो आहे. आणि तोच फेरफार आता इलिगल आहे हे सूर्यकांत येवलेंनी दिलं. म्हणजे त्याच्या 2 वरिष्ठांनी ठरवलं की तो फेरफार लिगल आहे, तरीसुद्धा ह्यांनी टेनन्सी ॲक्टच्या केसमध्ये MLRCचा निर्णय दिला आणि तो मालकी हक्काचा निर्णय झाला.
राईट.
आणि तो निर्णय झाल्यानंतर इमिजिएटली आता हे लोक जागेवरती कंटेनर वगैरे काय न्यायचा असा प्रयत्न करायला लागले.
आहे असं म्हणतात तिथं.
एक कंटेनर आहे तो फक्त आधी ठेवला आहे, आता दुसरा कंटेनर त्यांनी मग ते टॉयलेट ब्लॉक वगैरे असं करून ते एक्सपॅन्ड करायचा प्रयत्न करतात.
आता हे ज्या हेमंत गावंडेचं त्यांनी नाव घेतलं ते तेच गृहस्थ आहेत ज्यांनी महसूल मंत्री एकनाथ खडसे असताना त्यांच्या विरोधामध्ये पुण्यातलं MIDCचं प्रकरण बाहेर आलं, त्यांना महसूल मंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागला आणि नंतरचं त्यांची जी काही राजकीय वाटचाल आहे तो महाराष्ट्र बघतोच आहे. आणि मग आज तेच हेमंत गावंडे ह्या सगळ्या प्रकरणातल्या आरोपीपैकी एक आरोपी आहे. आता वकील साहेब, पण तो मुद्दा राहिला तो बाउन्सरचा.
नाही, त्याचा एक रविवारी सकाळी साधारणतः एक मार्च 2023मध्ये अचानक तिथे क्रेन आले आणि कंटेनर वगैरे आल्या आणि त्यांनी दरवाजा तोडला. त्यावेळी आमचे तिथे महाराष्ट्र सुरक्षा बलाचे जवान होते, पण त्यांच्याकडे फक्त काही अग्निशस्त्र नव्हती आणि त्यांना ते भयभीत केलं आणि प्रचंड ते वापरून त्यांनी तो कंटेनर आमच्या भिंतीच्या वरून आत ठेवला. भिंत आमची 10 फुटाची आत ठेवला.
त्याच्यातनं आतमध्ये भलतंच धाडस आहे.
हो, आणि ते झाल्यानंतर आम्ही इमिजिएटली खडकी पोलीस स्टेशनला तक्रार दिली लेखी. त्याच्यानंतर त्यांनी पाहिजे तेवढे डॉक्युमेंट आम्ही खडकी पोलीस स्टेशनला दिले. आज तकायत आमच्या त्या तक्रारीवर काही कारवाई नाही.
आणि मग बाउन्सरने कुणाला मारलं?
नाही, मारलं वगैरे नाही कोणाला.
धमक्या फक्त दिल्या.
नाही, ते त्यांचा आवेश असा होता आणि आमची माणसं कमी, आम्ही सगळे निशस्त्र.
पण मी असं ऐकलं की शासकीय महाविद्यालयातल्या, कृषी महाविद्यालयातल्या कर्मचाऱ्यांनी मिळून 5 एक तक्रारी दिलेल्या आहेत पोलीस स्टेशनला.
हो, प्रत्येक वेळी तक्रार दिल्या जातात, आम्ही पोहोच घेतो, आमचा रेकॉर्ड तयार करतो, पण ते आम्ही फॉलोअप केला तर काय नाही.
नथिंग. आता ते सिव्हिल मॅटर आहे म्हणून बहुतेक ते पुढे.
नाही, पण तसं पोलिसांना पूर्ण दोष देता येत नाही. त्याच्यानंतरचे जे काही प्रयत्न झाले, म्हणजे लाईट घेण्याचा किंवा तिथे पाण्याचा मीटर घेण्याचा, त्याला पोलिसांनी आम्हाला मदत केलेली आहे आणि ते काय होऊ दिलं नाही.
केलेली आहे.
तो कंटेनर झाला त्याच्यानंतर त्यांचं काय एक्सपान्शन वगैरे होऊ दिलं नाही.
एक शेवटचं, येवलेची भूमिका काय आहे सगळ्याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये असं आहे की त्यांनी टेनन्सीचा जो ॲप्लिकेशन होता, त्या टेनन्सीचं ॲप्लिकेशन ज्या पॉवर ऑफ अटर्नीच्या आधारे दाखल केला, त्याचं ऑब्जेक्शन आम्ही घेतलं होतं की हा ॲप्लिकेशन ज्या पॉवर ऑफ अटर्नीच्या विरुद्ध दाखल केला आहे त्याच्यावर स्टॅम्प ड्युटी भरल्याशिवाय तुम्हाला केस चालवता येणार नाही. तर तो जो आमचा ॲप्लिकेशन आहे त्याच्यावर कसलाही निर्णय दिला नाही आणि तो ॲप्लिकेशनचा निर्णय झाल्याशिवाय आम्ही केस मेरिटवरती त्यांच्यामुळे चालवणार नव्हतो. प्लस आम्ही त्यांना तेही सांगितलं होतं की कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये कुळकायदा लागत नाही. तर ते त्यांनी जजमेंटमध्ये घेतलं आहे आणि त्यांनी असं त्या जजमेंटमध्ये लिहिलं की आम्ही बाजू मांडली नाही, ते खरं नाही आहे.
हा, मी वाचलं ते जजमेंटची कॉपी. तुम्ही आलाच नाही, रिस्पॉन्डंट नंबर 2 जे आहे ते बिलकुलच हजरच नाही झालं आणि म्हणून मी त्या
तसं काही खरं नाही. नाही नाही, तसं काही खरं नाही. नाही नाही नाही, आमच्या सह्या आहेत, आम्ही हे देऊ तुम्हाला रोजनाम्यावरती आणि ते रोजनाम्याचे पेपर पूर्णपणे खोटं आहे.
ते खोटं बोलले येवले, येवले खोटं. त्यांना काही पण ते काही आर्थिक व्यवहाराची काही चर्चा कुजबूज तुमच्या कानावर?
माझं वकीलपत्र आहे, आमच्यासमोर तरी काही नाही, आम्ही काही प्रत्यक्षात बघितलं नाही.
कारण त्याच्याशिवाय महसूलमधला अधिकारी काही करत नाही. की एखादी सुपर पॉवर तर असायला पाहिजे, तर पैसे तर असायला पाहिजे.
ह्याच्यात शक्यता खूप आहे.
लाईक
नाही, शक्यता खूप आहे की काय एक्स्ट्रानियस रिझन्स असू शकतात.
राईट.
हां, कारण काय बेसिक गोष्ट आहे, हे कॉर्पोरेशन, हे जे कलेक्टर ऑफिस जे आहे त्यांची एक टेनन्सी ब्रांच असते. त्या टेनन्सी ब्रांचमध्ये एक मोठा अधिकारी तिथे कार्यरत आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे गव्हर्नमेंटचे सर्क्युलर आहेत की कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये टेनन्सी ॲक्ट लागत नाही आणि तहसीलदार ह्या पदावर बसलेला पुणे सिटीचा माणूस, त्याला हा कायदा माहिती नसण्याची शक्यता फार कमी आहे.
नाही, तेच म्हणूनच मी थांबतो इथे. आणि ही पण शक्यता फार कमी आहे की त्यांनी स्वतःच्या बुद्धीनं ती गोष्ट केली असावी सूर्यकांत येवलेंनी. मी ते नेहमीच आता म्हणतो या 3-4 दिवसात कुठली तरी एक सुपर पॉवर आहे की ज्या सुपर पॉवरने हे अदृश्य हाताने सगळं करून घेतलं आणि ते नंतर दिसतंच आहे की त्या सुपर पॉवरचा हेतू काय त्याच्यामध्ये असावा. मी बघितलं सर, मी वकील साहेबांना लिगल पॉईंट त्यांनीच एका मुलाखतीत सांगितले, मी आधीच तुम्हाला सांगितले. पण पडद्याच्या आड किती घडामोडी घडल्या आणि मी शासकीय जमीन जी पुणे शहरामध्ये अत्यंत मोक्याच्या ठिकाणी आहे ती अशीच लाटली गेली.
आता प्रश्न फक्त एवढाच आहे महाराष्ट्राला जो मत पडलाय, हे फक्त हे दोनच भानगडीतनं समोर आले म्हणून ह्या दोन भानगडी आहेत की आणखी पुणे शहर महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी अशाच पद्धतीनं जमिनी लाटल्या गेल्या आणि असेच व्यवहार होत आले. किती गंमत आहे बघा, 400 कोटीचा TDR, एक ॲट्रॉसिटीची केस, अशी एक ऑर्डर की ज्या ऑर्डरमध्ये थेट इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर्सनीच इन्व्हेस्टिगेट करू नये अशा पद्धतीचा लिगल काय इंजेक्शन आपण म्हणूया, हे सगळं, आणि म्हणून काहीच होत नाही. तर जमीन गेली ती, आता ती पुन्हा परत येईल दिसतंय. कॅमेरामन निकेतन माने, मी राहुल कुलकर्णी, NDTV Marathi.